रामभक्त हनुमानजींच्या अमर चरित्रावर आधारित श्री हनुमंत कथाचे आयोजन रामपूर जौनपूर येथे पाच दिवसीय स्वरूपात पार पडले. या कार्यक्रमाच्या विश्रांती दिवशी सद्गुरू श्री रितेश्वरजी यांच्या अमृतवाणीने उपस्थित जनसमुदायाच्या अंतःकरणाला स्पर्श केला. गुरुदेवांनी सांगितले, हनुमंत कथा म्हणजे केवळ ऐकण्याचा कार्यक्रम नाही, ती आत्मजागृतीचा उत्सव आहे. ते पुढे म्हणाले, हनुमानजी केवळ शक्तीचे प्रतीक नाहीत, तर समर्पण, सेवा आणि विनम्रतेचे साक्षात मूर्तिमंत रूप आहेत. जोपर्यंत आपण आपल्या अंतर्मनातील रावणावर विजय मिळवत नाही, तोपर्यंत राम आपल्याला मिळणार नाही. गुरुदेवांनी अंतःप्रवासाचे महत्त्व समजावले आणि सांगितले, कोणताही बाह्य विजय टिकणारा नाही जोपर्यंत आपण अंतर्गत शांतता मिळवत नाही. शेवटी गुरुदेव म्हणाले, सेवा शक्य नसेल त्यागात जगा, तेही शक्य नसेल तर आपल्या चुका प्रामाणिकपणे स्वीकारा, हाच आत्मविजयाचा आरंभ आहे. या दिव्य कथेमध्ये उपस्थित श्रोते केवळ ऐकणारे नव्हते, तर आत्मपरीक्षणाच्या प्रवासाला निघालेले साधक होते. कार्यक्रमाचे संयोजन आदरणीय आशिष सिंगजी यांनी अत्यंत श्रद्धा आणि निष्ठेने केले. कार्यक्रमामध्ये माजी खासदार श्री ब्रिजभूषण शरण सिंग, आमदार महेश गिरी बापू गिरनार, महंत हेमंत दासजी अयोध्या यांसारख्या अनेक आध्यात्मिक आणि सामाजिक विभूतींची उपस्थिती लाभली. ही कथा संपली नाही, तर सुरू झाले भक्ती, जाणीव आणि आत्मविजयाचे एक नवीन पर्व. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.